परंतु आजच्या इतक्या चुका माझ्या हातून कधीच झाल्या नाही. पडत्या फळाची आज्ञा घेऊन शिवधर आज कसा निघून गेला? तो जवळ नसल्यामुळं सर्व सैन्यात माझं असं झालं असेल. लष्करच्या सलामीचा समारंभ पाहण्याकरता मी वनमालेला माझ्या बरोबर नेली हीच पहिली मोठी चूक झाली. वीर पुरुषांनी मला नम्रपणाने मुजरा करावा आणि धैर्य धरा, गौरवाचा एक शब्द उच्चारण्याचं किंवा शाबास म्हणण्याऐवजी सस्मित पाहण्याचंही तुला भान राहू नये. छे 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 छे. सैनिक काय म्हणत असतील? तीन चांदांच्या सरदारकीनं आणि पंचवीस लाखांच्या जहागिरीनं सेनापती ताठून गेले असं दूषण सर्व लोक मला देत असतील. पण मी तरी काय करणार? निरनिराळ्या पथकांची सलामी चालली असताना वनमाला मध्येच माझ्याकडे चोरून पाहिल किंवा गालातल्या गालात हसतच एखादा प्रश्न विचारेल. मग माझ्या पुढून चाललेल्या सर्व वीरांनी वनमालेची सोंग घेतलेली आहेत की काय असा मला भास होईल. वीर पुरुष हो, मी तुमचा शतशः अपराधी आहे, सहस्रशः अपराधी आहे. वनमाला जरा दूर झाली आणि मी माझ्याशीच विचार करू लागलो की तिच्याशी बोलण्याचं मला इतकं सुचलं तरी कसं? तिच्या गालावरच्या लाजेच्या लाटांच्या हेलकाव्याबरोबर माझी जीभ आपोआप का नाचत होती? तिच्या लाजण्याला आणि माझ्या बोलण्याला अशी एकदम भरती काय यावी बरं? हा, बरोबर आहे. भाले चंद्र असे धरिला, चंद्र असे धरिला, भाली चंद्र असे धरिला, नाचे स्मरसागर मेला, भाली चंद्र असे धरिला, भाली चंद्र असे धरिला, चंद्र असे धरिला. बोला चतुरा बोलवी चंद्रकला, कैसे मदन बले मंजू मंजुला, कैसे मदन बले मंजू मंजुला, वनमाला बाला दावी, वनमाला बाला दावी, वनमाला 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 आ, आ, वनमाला बाला गावी वनमाला बाला गावी वनमाला बाला गावी वनमाला बाला गावी लज्जा गाला स्मरलीला लज्जा गाला स्मरलीला भाली चंद्र असे धरिला भाली चंद्र असे धरिला. या माझ्या मस्तकावरच्या चंद्राच्या मुळेच माझी अशी तारांबळ उडाली. त्याला जरा दूर करावा म्हणजे चित्त आपोआप स्थिर होईल. वा चंद्रा, मी तुझा सन्मान करून तुला शिरावर वाहिलं, त्याचे उपकार तू असे फेडलेस काय? एखाद्याची फाजील बडेजावी करून त्याला श्रेष्ठ पदाला चढवलं म्हणजे अखेरीस तो डोक्यावर मिरे वाटल्या वाचून राहत नाही, याचा अनुभव आज चंद्रा तुम्हाला चांगला आणून दिला. पहा, डोक्यावरून खाली उतरल्याबरोबर कसा बलहीन झाला आहे. बस, मला ही चौकशी केलीच पाहिजे की श्रीधर आणि इतर नोकर चाकर मला न विचारता रजेवर कसे गेले? त्यांना रजा देणारी ही वनमाला कोण? हा चांद डोक्यावरून खाली उतरून ठेवलाय. आता येऊ दे तर खरी, अशी खरड काढतो. एवढ्या मोठ्या सेनेचा सेनापती म्हणजे तिला खेळणं वाटलं नाही का? अरे पण मी इथे एकटा कसा बसू? माझा पोशाख कोण उचलणार? कुणी नोकर चाकर इथं नाही म्हणजे काय? सगळी माणसं बहिरी झाली की काय?
की मी आलेच लवकर महाराज, की मी आलेच लवकर. हा पंखा कुठेसा ठेवला आहे तेवढा पाहून घेऊन येते लवकर.
बरं बरं, तितकी काही घाई नाही, पण जरा लवकरच ये. लवकर ये हे शब्द सुद्धा मला रागानं ठासून उच्चारता येऊ नये.
की मी आलेच लवकर महाराज.
अगं तितकी घाई नाही, अगदी सावकाश ये.
तेवढा पंखा कुठेतरी ठेवला आहे तेवढा शोधून घेऊन येते.
हो हो हो, पंखा सापडला म्हणजे मग ये. हा हा वनमाली, तुझ्या एक दोन गोड शब्दांनीच मला शांत केलं. आता वारा घालून शांत करण्याची काही एक जरूर नाही. सर्व विचारांच्या, सर्व विकारांच्या, सर्व हालचालींच्या बुडाशी प्रेम असतं. किंबहुना जगात प्रेम नाही तर काही एक नाही. आता वनमाला आली म्हणजे तिला स्वच्छ सांगणार की तू सर्वांना रजा दिलीस म्हणून मी अगदी खुश झालोय. प्रेम भावे जीव जगिया नटला, एकची रस प्रेम भावे प्रेम भावे प्रेम भावे प्रेम भावे प्रेम भावे जीव जगिया नटला एक चिरस प्याला प्रेम भावे नसती भिन्न रस हे नसती भिन्न रस हे शृंगार राजा नवदन ल्याला प्रेम भावे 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 जीव जगिया नटला एक चिरस प्याला प्रेम भावे सकला किरण रंगा सकला किरण रंगा रंगा सकला किरण रंगा आ सकला किरण रंगा आ आ आ सकला किरण रंगा रंगा आ सकला किरण रंगा आ सकला किरण रंगा रंगा आ सकला किरण रंगा आ सकला किरण आ आ सकला किरण आ आ सकला किरण रंगा रंगा सकला किरण रंगा दावी इंद्र.
धनुषी जननयनाला प्रेम भावे जीव जगिया नटला एकाची रस प्याला प्रेम भावे प्रेम भावे प्रेम भावे. वनमाला आली. क्रोध म्हणजे कोणत्या गावचा पदार्थ असतो याची मला आठवण राहिली नाही.
म्हटलं माझ्या हातून चूक झाली. हा पंखा की नाही काही केल्या लवकर सापडेनाच. आता यापुढे की नाही प्रत्येक पदार्थ मी अगदी जागच्या जागी नीट ठेवत जाईन. आम्हा गरिबांच्या घरी जिन्नस पानस काही नसायचे. कुठलाही जिन्नस कुठेही ठेवला तरी त्यामुळे चुकल्यासारखं होत नाही. पण इथल्या श्रीमंतीमुळे की नाही मी अगदी भांबावून गेले आहे. त्यामुळे सेवेत अंतर पडतं. रागबीक नाही ना आला?
अरे मी रागावलोय असं समजून फारच गोड बोलू लागली. तेव्हा काही वेळ उसना राग आणून गप्प बसण्याचंच अधिक सुख आहे.
म्हटलं रागबीक आला नाही ना? मला जशी आज्ञा होईल तशी सेवा चाकरी करीन. प्रवासातल्या सहवासानं श्रीमंतांच्या घरी नोकर होऊन कसं राहावं इतकं जरी मी शिकले तरी बाबांना पुष्कळ बरं वाटेल आणि माझं पुढं काय होईल म्हणून त्यांना वाटत असलेली काळजी सुद्धा दूर होईल. खरंच महाराज, अगदी कसून कसून माझ्याकडून चाकरी करून घ्यायची होती. सेवाधर्म शिकवण्याचे उपकार माझ्यावर करायचेच होते.
वनमाली, तू अशी वारा घालू लागलीस म्हणजे असं होऊन जातं की
अगं बाई, कुठं चुकत असतं तर मला समजावून सांगायचं होतं.
अगं मोठी चूक होते. तू इथं बसायला पाहिजे होती आणि मी तसा उभा राहून तुला वारा घालायला पाहिजे होता. बसतेस का इथं? दाखवू वारा घालू का? रागावलीस की काय? अरे उतावीळपणाने मी भलतच बोलून गेलो वाटतं.
बाबा म्हणत असतात, बडे बडे श्रीमंत अगदी लहरी असतात आणि त्यांच्या लहरीची तब्येत सांभाळणं फारच कठीण. आपण तीन चांदांचे सरदार, पंचवीस लाखांचे जहागीरदार, नुसती शब्दांनी आज्ञा करावी, मी तसा वारा घालीन. स्वतः श्रम काही श्रीमंतांनी नको घ्यायला. श्रीमंत जर स्वतः राबायला लागले तर मग आम्ही आमच्यासारख्या गोरगरिबांनी नोकरा चाकरांच्या पेशात तरबेज कसं बरं व्हायचं?
अगं पण तुला तरबेज होऊन करायचंय काय?
कुणातरी श्रीमंताच्या राणीपाशी नोकरीला जायचं. आम्ही विलास दर्जींच्या आश्रितापैकी आहोत ते महाराजांना माहितीच आहे. आणि विलास दर्जींची मेवणी, ती विलास दर्जींची मेवणी,
विलास धर्जींची मेहुणी? विलास धर्जींची मेहुणी कोण?
ती ती भामिनी.
विलास
अगं बाई, गरिबांची जन्मकथा श्रीमंतांना कंटाळवाणी होत असते हे मी विसरले. पुन्हा मी माझी हकीकत सांगून महाराजांना असा त्रास देणार नाही.
तसं नव्हे ग, त्या भामिनीचं ते कडू नाव ऐकलं की कपाळाला अशा आठ्या चढतात.
असं असं.
आता ते कडू नाव वनमालेच्या मधुर ओठाने उच्चारलं गेलं म्हणून कपाळ तितकं दुखू लागलं नाही.
बाकी ते नाव तुझ्या मुखकमलात कितीही घोळलं, तुझ्या अधरामृतात कितीही लोळलं तरी कडू ते कडू. बरं सांग पुढे तुझी हकीकत सांग ना. का गप्प का? बरं बुवा, वनमालेनी आमच्याशी असा अबोला धरू नये म्हणून त्या भामिनीचं ते कडू नाव आम्ही पाहिजे तितक्यांदा उच्चारायला तयार आहोत. सांग किती वेळा भामिनी भामिनी म्हणून. भामिनी भामिनी भामिनी.
त्या भामिनीच्या तैनातीला ठेवण्याचा माझ्या बाबांचा संकल्प आहे. श्रीमंतांच्या घरी नोकर होऊन कसं राहावं हे शिकण्याची संधी या प्रवासात मला मिळाली, हे आपले माझ्यावर मोठे उपकारच आहेत.
अगं तू माझी सेवा चाकरी आपणहून करू लागली हेच माझ्यावर मोठे उपकार आहे. हे पहा, त्या भामिनीच्या तैनातीला राहण्याचं तुला काही एक कारण नाही. तुझ्या वडिलांची गाठ पडली म्हणजे मीच त्यांच्याजवळ तुझ्या संबंधानं.
मला काय, बाबांनी सांगितलं तर मी आपल्या भावी राणीपाशी तैनातीला राहील. भामिनीपाशीच राहायचं माझा बिलकुल हट्ट नाही हो. शिवाय मी असं ऐकलं आहे, ती भामिनी म्हणे ती भामिनी म्हणे फारच मिजाजखोर आहे.
श्रीमंतीच्या गर्वानं धुंद झालेली तुझं आणि तिचं एक क्षणभर देखील पटणार नाही.
पाहिजे त्याला पाहिजे तसं टाकून बोलते.
गरिबांना तर ती कसपटाप्रमाणे मानते, तिच्या वाऱ्याला देखील उभं राहायचं मनात आणू नकोस.
आणि ओठावरचं जांभूळ जिभेवर लोटणे इतकी म्हणे तिची सेवा चाकरी करावी लागते.
हे ऐदी श्रीमंत गरिबांची अशी हाडं घुसळण्याकरता जन्माला आलेले असतात. हे पहा, तू जर का त्या भामिनीच्या तैनातीला राहिलीस तर एक दोन दिवसातच मेटाकुटीला येशील आणि असा हा सुकुमार देह मृत्युमुखी टाकण्याचं पातक मात्र तुझ्या वडिलांना लागल्याशिवाय राहायचं नाही.
खरंच महाराज, असं होईल खरं?
हो ना,
नाही ग बाई, मी त्या भामिनीच्या तैनातीला राहायचीच नाही.
ते मुळीच राहू नको.
पिढीजात श्रीमंताची ती पोर माझा जीव मला अगदी नकोसा करून टाकेल.
खरंच आहे,
श्रीमंतीत मला वाटतं देवानी असला काहीतरी दोष कायमचाच ठेवलेला दिसतो.
कायमचाच ठेवलेला दिसतो.
हो, मग श्रीमंती येऊन दोन दिवस का झालेले असे ना, नोकर चाकर जरा जवळ नसले की लागलीच तब्येत जाते. एखाद्या मोठ्या लढाईचं कारस्थान फिसकटल्याप्रमाणे नोकरा चाकरांच्यावर गुरगुरायचं होतं आणि डाव्या बाजूला कललेली पगडी अशी उजव्या बाजूला सरकवायची असली ना तरी मग एखाद्या वनमालेला असं धावून यावं लागतं. खरंच महाराज, आपण म्हणता तेच खरं. नाही ग बाई, मी त्या भामिनीच्या तैनातीला राहायचीच नाही. खरंच देवाचे हे माझ्यावर मोठे उपकारच आहेत.
कोणते उपकार? आमची आणखी कोणती कान उघडणी करायची शिल्लक राहिली? डोळ्यांना चुरू चुरू न देता पुरुषांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालण्याची युक्ती बायकांनाच साधते. सांगा, माझ्यात आपल्याला कोणते दोष दिसतात याचा पाढा अखेरपर्यंत वाचा.
आपल्यात जर दोष दिसले असते तर मी आप खुशीने आपली सेवा चाकरी कशाला बरं केली असती. आपल्यात दोष दिसत नाहीत, श्रीमंतीत दिसतात मात्र. मग ती श्रीमंती भामिनीच्या हातात पिढीजात खेळणारी असो किंवा सेनापती साहेबांच्या पायावर का लोळून घेणारी असो.
बाबांच्या मनात ज्याप्रमाणे कुणाही श्रीमंताला मला देऊन टाकायचं येत नाही, त्याचप्रमाणे माझ्याही मनाला श्रीमंताशी लग्न करावं असं स्वप्नात सुद्धा वाटत नाही.
अगं, पृथ्वीधर महाराजांचा सेनापती, तीन चांदांचा सरदार, पंचवीस लाखांचा जहागीरदार आणि श्रीमंत आहे. पण हा धैर्यधर सरदार नाही, जहागीरदार नाही आणि श्रीमंतही नाही. तू त्या सेनापतीला खुशाल झिडकारून बोल, पण हा धैर्यधर तुझ्याहुनी गरीब आहे हे मात्र विसरू नको.
हे बारीक सारीक भेद समजण्या इतकी बुद्धी बायकांना कुठली असायला. माझ्या डोळ्यांना धैर्यधरजी सरदार दिसतात, जहागीरदार दिसतात, श्रीमंत दिसतात.
छे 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 छे, तसं बिलकुल नाही. मी गरीबच आहे आणि असंच आजन्म गरीब राहावं अशी माझी इच्छा आहे. मी जो या श्रीमंतीचा स्वीकार केलाय तो तिला चांगल्या कार्याला जुंपावी म्हणून.
प्रत्येक श्रीमंत मनुष्य श्रीमंतीच्या पहिल्या भेटीच्या वेळी असंच म्हणत असतो.
तू म्हणतेस ते खरं आहे. तुला जसा श्रीमंतीचा हव्यास नाही तसा मलाही नाही. श्रीमंती मिळाल्यामुळे इतरांप्रमाणे मी बिघडून जाईन अशी तुला जशी शंका आली तशी मलाही भीती वाटली. मघाशी तू लवकर आली नाहीस म्हणून मी जरा रागावलो. त्याचं कारण झालं तरी हे की ही पगडी आणि हा पोशाख तुझ्या हाताने माझ्या अंगावरून उतरल्याशिवाय माझं मन पाक राहील असा मला विश्वासच वाटत नाही. तेव्हा उतरा हा पोशाख आणि करा आम्हाला श्रीमंतीच्या बंधनातून मुक्त.
पण मग त्याला खाली उतरायला मीच कशाला पाहिजे बरं?
का सगळा पोशाख उतरून झाला का?
हो,
हा आमच्या मस्तकावरचा चंद्र तेवढा उतरून घ्या. मघाशी मी माझ्या हातानेच त्याला खाली उतरला होता. पण
आता कसं बरं करावं महाराज? शशी सूर्य प्रभा गगनाची, शशी सूर्य प्रभा गगनाची, शशी सूर्य प्रभा गगनाची, दासी भूमिधरावरची, दासी भूमिधरावरची. मुख भानुकला भाल हिमकरा, मुख भानुकला भाल हिमकरा, स्पर्शाया नवले ही पावन, स्पर्शाया नवले ही पावन. हे चरण मला रविचंद्र कला, हे चरण मला रविचंद्र कला, सेवा
मला हे काय? अगं, धर्मसत्तेनं माझ्या अर्धांगाचा ताबा तुझ्याकडे लवकरच येत आहे. मग अशी सेवा का नको? माझी तितकी योग्यताच नाही.
प्रेम सेवा शरण, प्रेम सेवा शरण, प्रेम सेवा शरण, प्रेम सेवा शरण, सहज जिंके मना, सहज जिंके मना, मीत सुरीन चरण, मीत सुरीन चरण, दास हो मी तुझा प्रेम सेवा शरण, मन तोडी रणबंध, मन तोडी रणबंध. आ मन तोडी रणबंध, आ आ मन तोडी रणबंध, आ मन तोडी आ मन तोडी रणबंध, लागे तुझा छंद, लागे तुझा छंद, कीर्ती हा मज चांद, कीर्ती हा मज चांद, तव पदी वाहिला प्रेम.
वनमाले, अगं वनमाले, वसंतोत्सवाचं आमंत्रण करण्याकरता गावचे लोक महाराजांच्या दर्शनाला आलेत. त्यांची तेवढी वर्दी महाराजांच्या पर्यंत पोहोचव बघू.
कोणतरी आलेत वाटतं, बाहेर जाऊन पाहून येते.
अगं तू कशाला श्रम घेतेस, मीच पाहतो कोण आहे.
पाहून येते ना मी.
चल आपण दोघं मिळून पाहू कोण आले. चल.
सेनापती साहेब कुठे? सेनापती साहेब कुठे आहेत? माझा आनंद अंगात मावेनासा झालाय. अहो विलासधरजी, अहो विलासधरजी, अहो विलासधरजी, अहो माझ्यासारखे पळायला शिका.
अहो अहो अशी पळापळ का? अहो अशी पळापळ का? सेनापती साहेबांचं दर्शन झालं म्हणजे तुम्ही सांगितलं सगळं मी
काय झालंय काय तुम्हाला?
हे आले.
सांगतो. हे बघा,
आपला विवाह राजकन्येशी ठरलाय ना, मग तुमचा आमचा तंटा मिटला.
असं
तुम्ही आपल्या ह्यांच्याशी उत्तराधिपतीशी तह केलात ना, तसं भामिना संबंधानं माझ्याशी तह करा, आपण तयार आहोत.
अहो म्हणजे मी सांगतो, आपला विवाह राजकन्येशी ठरलाय हे ऐकून सगळ्यांना आनंद होणं अगदी साहजिक आहे.
त्या
आणि त्यातल्या त्यात लक्ष्मीधरजीने तर विशेष झाला, कारण आप ह्यांचा भामिनीवरती प्रेम आहे आणि आपल्यामुळे भामिनी यांना मिळत नाही.
अतिशय झालाय. हा
माझ्यामुळे ते कसं काय?
अहो कसं काय म्हणजे काय मी सांगतो, बाबासाहेबांनी भामिनी आपल्याला द्यायला द्यायचे ठरवले, भामिनीचा आपल्यावर प्रेम बसलाय, मग आम्हाला कोण विचारतो? नाही पण काय मला भामिनी पाहिजे, तेव्हा आपण बाबासाहेबांना सांगा की भामिनी लक्ष्मीधराला द्या, म्हणजे आपलं तो बस, म्हणजे तुमच्या लग्नात महाराज जितका खर्च करणार आहे त्याच्या दसपट खर्च मी करीन, आणि शिवाय तुमच्या लग्नाचं देवक मी जोड्याने ठेवेन, म्हणजे मी आणि भामिनी जोड्याने म्हणजे काय?
हा, आणि आपलं राजकन्येशी लग्न ठरलंच आहे. हा ते पहा, बाबासाहेब इकडे येते.
ते बाबासाहेब आले, बाबासाहेबांवर माझी गोष्ट करा.
बाबासाहेब, वनमालेचे वडील आपल्या परिचयाचे असतीलच,
कोण वनमाला कोण आणि तिचे वडील कोण? मला वनमालाही ठाऊक नाही आणि तिचे वडीलही ठाऊक नाही.
माझ्या संबंधित.
मग आपण इथे कसे आलात?
अहो मला पत्र आली, निरोप आले की आपण भामिनीशी लग्न करायला तयार आहात म्हणून.
ती निरोपपत्र यांच्या संबंधानं असेल,
हा माझ्या संबंधित.
अहो ते आपल्या संबंधीची होती.
पण हे आपल्याला सांगितलं कोणी?
एवढंच नव्हे तर हिनं सांगितलं, या माझ्या भामिनीनंच मला सांगितलं.
मीच सांगितलं. आणि ही भामिनी काय लटकवली नाही. प्रिया पराधे मी ते भामिनी, प्रिया पराधे मी ते भामिनी, प्रिया पराधे मी ते भामिनी. घ्या हो पदरी, घ्या हो पदरी सगळ्या मजरा, घ्या हो पदरी, घ्या हो पदरी सगळ्या मजरा. विमला सुसमागमे समजुनी, विमला सुसमागमे समजुनी. प्रिया पराधे मी ती भामिनी, प्रिया पराधे, प्रिया पराधे, प्रिया पराधे मी ती भामिनी.
वंदे मातरम मातरम वंदे मातरम. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम. वंदे मातरम मातरम वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनीं फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनीं सुहासिनीं सुमधुर भाषिणीं सुखदां वरदां मातरं वन्दे मातरं मातरं वन्दे मातरं मातरं वन्दे मातरम्.